कल्याण पश्चिम येथील प्रत्येक प्रभागात नागरी सुविधांसाठी भरघोस निधी उपलब्ध, आमदार विश्वनाथ भोईर यांचे वक्तव्य. कल्याणातील पहिल्या बॉक्सिंग रिंगसह विविध कामांचे भूमीपूजन. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक प्रभागामध्ये भरघोस निधी देण्यात आला असून त्यामार्फत मोठ्या प्रमाणात नागरी सुविधा उपलब्ध होणार असल्याचा विश्वास आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिला आहे. कल्याण पश्चिम येथील चिकणघर परिसरात उभारण्यात येणाऱ्या सुसज्ज अशा बॉक्सिंग रिंगचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते आज चौदा मार्च रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास भूमिपूजन करण्यात आले. कल्याण पश्चिम येथील हे सर्वात पहिले बॉक्सिंग रिंग असणार आहे. त्यासोबतच येथील आपला दवाखाना उपक्रमाचेही आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रामध्ये गेले दोन ते तीन दिवस झाले एकोणीस करोड रुपये जे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी कल्याण पश्चिमसाठी जो निधी उपलब्ध करून दिलेला आहे त्या माध्यमातून ही सर्व कामं चालू आहेत. आपला दवाखाना गणेश जाधव नगरसेवक नगरसेविका वीणाताई जाधव यांच्या पुढाकाराने हा दवाखाना इथं केलेला आहे. तसेच आपले नगरसेवक संजय हरिभाऊ पाटील आणि निलिमाताई पाटील यांच्या प्रयत्नाने कल्याणमधलं पहिलं बॉक्सिंग रिंग त्याच्यासाठी पण आपण जवळजवळ एक करोडचा निधी दिलेला आहे आपण आणि पुन्हा अजून पंचवीस लाखाची तरतूद केलेली आहे. आणि ह्या गोष्टी ज्या लोकांना आवश्यक आहे कल्याणमध्ये काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न ही शिवसेना नेहमी करत आलेली आहे आणि आजसुद्धा त्याचा प्रत्यय आलेला आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आचारसंहिता लागत असल्यामुळे अनेक उद्घाटनं म्हणजे आता जवळजवळ आता इथेच आपण हा आपला दवाखाना परत बाजूने लुड्स ते रिजन्सी होमपर्यंत रस्ता त्याच्यासाठी सुद्धा चाळीस लाख रुपयाचा निधी आपण दिलेला आहे. हे लोकांना आणि ह्याच्यानंतर वार्ड क्रमांक पंचवीसमध्ये त्याच्यानंतर वार्ड क्रमांक एकमध्ये असे आज भरगच्च उद्घाटन आहेत. संध्याकाळी मोहना भागामध्ये, मोहिली भागामध्ये प्रत्येक ठिकाणी म्हणजे कल्याण पश्चिममध्ये असा कुठलाही प्रभाग नाही जिथे कुठला ना कुठला निधी दिलेला नाही. त्यामुळे सर्व प्रभाग कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जास्तीत जास्त नागरी सुविधेची कामं करण्याचा प्रयत्न या निधीतून केलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.